कृष्ण ऐकायला येते का? कृष्ण ऐकायला येते का?
या ठिकाणी आमच्या खंजीर वादकांची जर आपल्याला खंजिरी आवडली,
लाईव्ह आहे, लाईव्ह.
Santosh Langhi या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह दिसणार आहे. म्हणून जर आपल्याला सर्व प्रेक्षकांना खंजिरीचा जर जुगलबंदी आवडली तर नक्कीच टाळ्यांचा आम्हाला आम्हाला टाळ्यांचा आम्हाला आम्हाला टाळ्यांचा कडकडाट.
तुझीच सेवा करू काय झाले? तुझीच सेवा करू काय झाले? तुझीच
जागरण मांडीला मल्हारी जागरण.
अरे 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 वाघोबा, या ठिकाणी खंडेराचं जागरण मांडलेलं आहे आणि तुम्ही हरिभक्त परायण महाराज, हरिभक्त परायण काहीतरी राहते, तुम्ही आयो बाबा काय करू लागलेलं आहे?
अहो बाबा, तुम्हाला अभंग करायचे.
का बरं?
ज्या वेळेस आपण
हो हो,
तसेच आपल्या आई वडील दैवतच आहे.
दैवत आहे, बरोबर आहे.
आई वडील आहे दैवत माझ्या असून घरी
कशाला जाता पंढरपुरी, बरोबर आहे.
आणि आपली इज्जत पंढरपुरी. मग ते आई वडील हे आपले दैवतच आहे.
आहे
त्यांना सुद्धा
वाटलं नाही, कुशाल बोला लागले, नाळावला जुळवला सारावला तुला सगळे खायच्या पदार्थ सांगितले.
असे काय तुम्हाला आनंद वाटलं तर काय करा.
काय झाले का बरं?
नळांचा खंडेराव बाबा सुप्रसिद्ध आहे.
आहे जागरण होता,
त्या ठिकाणी पाच मामाचे जागरण होतं. मुलांनी म्हणजे मोठे म्हणून सटवाजी बाबा त्या ठिकाणी पाच मामाचे जागरण होतात.
सत्वाजी बाबा आहे. हा,
आणि राहिले चांगले जागरण भोगला बाबा.
अरे अरे दादा, अरे मला माझा सरपंच काही तर नातू या ठिकाणी भोंगळा बनत नाही बाबा.
अहो तो खरंच होणार आहे.
कसा काय बरं?
तो खरंच भोंगळा आहे.
अहो याला भोगला भगत म्हणू नका.
त्याची पॅन्ट काढून बघ.
खरं सांगा वाघोबा, त्याने जर आता पॅन्ट काढली सगळी माझ्या कोंदर गावाची कुतारणे त्याच्या मागे लागल्याशिवाय राहायचे नाही.
डगांग मचरांग डगांग मचरांग डगांग.
वाघोबा म्हणून त्याची टिंगल मस्करी करू नका.
हो
त्याला भोळा भक्त म्हणायचं आहे.
आहे आहे
त्या देवाची कुठल्या प्रकारची त्याला माहिती नाही म्हणून तो भोळा भक्त म्हटलेला आहे.
नाही, बरोबर आहे.
तो जर चांगला भक्त असता घाटा या ठिकाणी घाटासमोर आला असता, कोटंबा काही हातामध्ये घेतला असता, भंडाराचा कोटंबा प्रत्येकाच्या माझ्या गाड्याच्या मालकाला कपडा
हो आला असता, बरोबर. हो हो.
घाटावर काही भंडार व्हायला असता,
देवावरती भांडण व्हायला असतं, ड्युटीवरती भांडण व्हायला असतं, लग्नावर
लक्ष्मीचे गाई मागाचं मोठं दे.
राहण्यासाठी एखादी गाडी दे, शेजारी वाडा दे.
खिशात टाका, पैसे नसू दे.
लांगे महाराज, तुमच्या म्हाताऱ्याचं काही जाणार आहे का?
हो, नाही नाही नाही.
अरे फुकटचं तोंड असलं म्हणून काही काही आमची बाई आम्हाला गोडे राहिले ना.
हो
या ठिकाणी त्यावेळेला बाईच्या मांडीवर काही तर सहा महिन्याचा काकडा होता.
असं का?
लहान लहानपणी तिला विचारलं, त्या लहानपणी खरू झाली होती, त्यामुळे त्याची काय ते चार चार मार्गामध्ये त्याची खराव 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 चालू झाली.
हो. टेलिव्हिजन चार लोकांमध्ये चालू झालं.
बाबा असं नाही, म्हणून त्याची टिकल मस्करी करू नका बाबा.
हराव हराव हराव
कांदाही वनस्पती बावडर चालली वनस्पती.
आहे आहे
आज माझ्या बाईच्या दारामध्ये वनस्पती बावडर चालली वनस्पती.
आहे आहे.
आज माझ्या बाईच्या दारामध्ये जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे.
बरोबर.
या ठिकाणी माझ्या बाईने पुरणपोळीचा नैवेद्य केलेला आहे. असं नाही, तो सारखा दिसू लागला म्हणून एकदा काय कांदा त्याच्या डोक्यामध्ये माझं डोकं फुटणार, एकदा काय डोकं फुटलं त्यातून नुसती मिसळ बाहेर येते.
बरोबर.
ए
आणि संधिका तिका तो आवाज वाटेल का?
असं
अहो मिसळला निघणार.
कांद्याच्या महाराजांचं डोकं फुटणार, त्यातलं रक्त बाहेर निघणार, माझा दिवट्या येडा पिसा होणार,
बरोबर.
होणार.
दिवट्याला हात घालणार, वाघ मामाच्या मागे लागला, वाघ मामा पुढं, वाघे पुढं, वाघे पुढे
ड्युट्या माग, ड्युट्या माग, ड्युट्या
चालायची नाही नाही का?
नाही नाही,
म्हणून वाघोबा नाही ती कांदा फुटला पाहिजे, दिवट्या माझा जसा तसा बसला पाहिजे.
बरोबर.
मग अशी पांगणारी सुवासना आल्या माझ्या गटाला ओढलेला आहे, म्हणून या पांगणारी सुवासनेच्या फार मोठी चूक झाली.
आल्या. हो. आता काय चूक झाली?
या बाहेर हाताला भजी जाऊ दे नाही.
ए भजी फक्त नैवेद्य पूर्वी
अरे सांगायचं तात्पर्य असं आहे, प्रत्येक देवाचं लेणं प्रत्येकाला आहे.
कसं आहे आहे आहे.
लिंबाचं लेणं, मरणाचं लेणं, अभिमुख्याचं लेणं आणि गुलालाचं लेणं.
अंबाबाईचा मल्हार माता विठ्ठलाचं भरीव नाटक.
म्हणून यांच्या हातून अशी चूक झाली.
आता काय केलं?
एका बाईने सुद्धा माझ्या दिवसाला भंडार काही ते कपडाला लावलेला नाही.
नाही नाही नाही
जरी कपाळ भंडार काही ते त्या लावलेला नाही, वाघ्यामुळे जायचं आणि ताबडतोब त्याला भंडार लावून द्यायचा आहे.
नाही. हो हो. भंडार लावायचं.
लाव माझ्या देवट्याला भांडा, लाव माझ्या देवट्याला भांडा. हाती कोटंबा घेऊन
गुरु वाघोबा, मेहमान सुद्धा तुम्ही माझ्या ड्युट्याला सांगा, माझा ड्युट्या दिसतो कसा?
भंडार लावलेला आहे. बाईकांचा
भायकांचा म्हसोबाचा बोर्डा वाटलं तुम्हाला?
नाही नाही नाही.
बाबा, याला भायकांचा म्हसोबा म्हणू नका, त्याला हात जोडायला सांगा.
हो, हात जोडा.
वाघोबा, त्याला हात जोडायला सांगितले.
जोडले जोडले जोडले.
तुमचा ड्युट्या फार हुशार दिसतो, एवढा हुशार आहे, त्याच्या मम्मीने एवढा हुशार केलेला आहे, शाळेत सुद्धा हुशार झाला, गवाईमध्ये सुद्धा पहिला नंबर आला.
अहो लय हुशार. हो, बरोबर आहे, बरोबर. लय हुशार.
वाघोबा एवढा हुशार झाला, शिकवलं बरं का?
हो,
चांगले सांगायला काय त्या गुरुजींना नापास झाला.
बरोबर बरोबर.
वाघोबा त्याला कावळे गुरुजींनी शिकवलेले आहे. सावधान सावधान अच्छा येतो बरं का. एक साथ विश्राम, एक साथ सावधान. याला म्हणायचं काय तर हुशार ड्युट्या. दादा, तुमच्या ड्युट्या एवढा हुशार आहे, त्याला म्हणून तुम्ही हात पुढे कर.
ते करायचं तुम्हाला आपताय.
अरे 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 वाघोबा, त्याला काय वाईट जोडायला सांगा. हात जोडा.
जोडले जोडले जोडा.
हा, मला राम राम वा वा वा.
राम राम.
म्हणजे बोलायला सुद्धा त्याच्या आईने शिकवलं. असं करा, तोंडात द्या त्याच्या जरा दातात मग राम राम. जाऊ द्या पाकिस्तान तर आपण येऊ, जाऊ द्या पाकिस्तान तर आपण युद्ध चालू झाला, आपलं काय जमणार नाही. बाबू असं करा, त्याला काय ते ह्या ठिकाणी उडी मारायला सांगायची. उडी अशी मारायची, पातळाला लागला पाहिजे, थांबायचं नाही. एक दोन तीन. सदानंदाचा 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 सदानंद. महाराज महाराज, चार दिवसांनी म्हणता का?
अहो अशा तऱ्हेने पाच पंचवीस उड्या जर मारल्या, अहो अशा यांनी पाच पंचवीस उड्या जर मारल्या तर करायचे लोक मागून यायचे.
अरे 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 वाघोबा, याप्रमाणे खंडोबाचा मेवना माझा ड्युटी आहे.
याप्रमाणे वाघ्यांचं देखील मिळवणं आहे.
थोडी पाठी नमस्कार केलेला आहे. त्या ठिकाणी ड्युट्याचा सोलापूर चिवडा करू नका बाबा.
हो,
त्याला जर कधी राग आला, रागाच्या भरामध्ये ड्युटी टाकी तेल खीर करून जाईल झोपायला.
बरोबर आहे. राग आला झोपायला बरोबर आहे.
म्हणून जोरात काही त्या ठिकाणी कार्यक्रम झाला.
बरं का वाघोबा, सर्वप्रथम तुम्ही गजानन गणपती गायले, गणपती लाडक्या कृष्णाची गौरव व्हायला पाहिजे.
परंतु वाघोबा गाणाऱ्यापेक्षा ऐकणारा जास्त असतो. आमचे काही ते या ठिकाणी हरिभक्त परायण माझे भगवान महाराज तुम्हाला काही तर तुमची चूक काढल्याशिवाय राहणार नाही.
नाही नाही,
कारण तुम्ही गवळण एखाद्या भरणा भारुडामध्ये म्हणावी, एखाद्या कीर्तनामध्ये म्हणावी, एखाद्या काही तमाशा नाटकामध्ये म्हणावी, परंतु या ठिकाणी माझ्या काही दावडी निमगावच्या राजाच्या खंडोबाचं जागरण मांडलेलं आहे.
हो हो, बरोबर आहे. हो हो,
या जागरणाचा तुमच्या गवळणीचा काय संबंध?
जगा जनार्दन जगा जनार्दन पाय पडा.
खंडराबाबाची मुरळी.
ज्यावेळेस भगवंत कृष्णाचा आठवा अवतार होता त्यावेळेस सात संगीत कोणाची केलेली आहे? त्या मुरलीची.
दादा, या ठिकाणी आमच्या गाण्याची मालकी बाई दरेकर बाई म्हणजे माधुरी बाई बरं का, हिला सुद्धा आनंद झाला.
हो हो हो, बरोबर.
माझ्या बाळाला काहीतरी खंडोरी बाई बरं का, हिला सुद्धा आनंद झाला.
हो हो, बरोबर.
माझ्या बाळाला काहीतरी खंडोबा करून ठेवलेला आहे.
हो.
आणि म्हणून माझ्या वीस रुपये दान धन्यवाद. महाराज या ठिकाणी सोडून म्हणण्यासाठी या ठिकाणी त्यांचा दावडी गावचा खंडोबा आहे. गवळासाठी मुरळी या ठिकाणी चालत नाही. कारण कसं देवाने काही या ठिकाणी खंडोबाने या मुरळीचा त्याग कसा केलेला आहे. महाराज तुम्ही थोडक्यात बोलून दिलं तर बरं होईल, दिलं तर बरं होईल.
बाई ग तुझा कृष्ण.
कुणी म्हणे
तुझ्या
तुझ्यासाठी कधी आले कसे एवढे कधी आले कसे एवढे सांगायला पाहिजे.
सांगायला पाहिजे.
या खंडोबाच्या गीतासाठी कार्याचे उत्सवमूर्ती मालक आणि मालकी या दोघांनी सुंदर असा डान्स करायचा.
खंडोबाची कारकिर्द तुमच्या बरोबर या तुम्ही.
चला, बाकीचे सुद्धा आले तरी चालेल.
चला चला या, उठा पटकन चला.
चला चला.
नाही तुमचं पर्स पाकिट हरवलं का उद्या?
काय उभे?
चांगलं झालं.